हॅलो,
नमस्कार साहेब.
बोला.
साहेब, सध्या राज्यात वातावरण ढगाळ दिसत आहे, तर मग सध्या पाऊस येईल का?
सध्या सांगली, सातारा,
हां.
कोल्हापूर, सांगली, जत, मिरज,
हो. हो. हो.
कर्नाटक, इकडे अक्कलकोट, सोलापूरच्या तिकडे,
हो हो. हो. हं, हं.
उमरगा, धाराशिव तिकडल्या भागात पाऊस पडणार. नांदेड इकडं.
सर, गारपीट वगैरे होईल का नाही?
आपल्याकडे नाही.
नाही का?
2-3 तारखेला मग जरा जास्त वातावरण बिघडेल, थोडा पाऊस येईल मग.
म्हणजे आता पाऊस जवळपास समजा किती तारखेपर्यंत राहील?
उद्या तर 26-27 इकडे विदर्भात राहणार आहे.
आपलं मराठवाड्यामध्ये?
आपल्याला आभाळ आणि ऊनच राहणार कडे.
म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याला काही चिंता करण्याची गरज नाही.
फक्त 2 तारखेच्या नंतर जर खराब होणार आहे मग तेवढं लक्ष.
2 तारखेला वातावरण जास्त खराब होणार.
2 मे पासून
किती तारखेपर्यंत असेल?
ते 6 तारखेपर्यंत.
हो का? आणि सर, एक मान्सूनचा एक अंदाज सांगा ना.
22 मेला अंदमानवर येणार आहे.
आता पाऊस किती तारखेपासून सुरू होईल, कसा पाऊस असेल, असा एक सविस्तर अंदाज.
15-16ला आपल्या जूनला आपल्याकडे येईल. त्याच्यात कापसाच्या लागवड होतील काही भागाच्या.
हो. किती तारखेला?
15-16 जूनच्या आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यात येईल, मग सगळ्याचेच होतील.
जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यात सगळ्याच ठिकाणी पाऊस पडेल समजा जवळपास. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. धन्यवाद सर.